अमरावती इथं रस्ता सुरक्षा कार्यक्रमाअंतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालयात शालेय बस आणि ऑटो रिक्षा चालकांची मोफत नेत्र आणि आरोग्य तपासणी करण्यात आली. दरम्यान चष्मे वाटप आणि रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं.
रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालय, नवी दिल्ली यांच्या निर्देशानुसार राज्यात पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दरम्यान रस्ते सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. या अभियानाअंतर्गत वाहन आणि चालकांची तपासणी करण्यात येत असून रस्ते सुरक्षेसंदर्भात मार्गदर्शनही केलं जात आहे. याच शृंखलेत अमरावतीत शुक्रवारी प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि श्री शिवाजी शिक्षण संस्थेद्वारा संचालित ट्रकर्स लक्षगट हस्तक्षेप प्रकल्पाच्या संयुक्त वतीनं शालेय बस व ऑटोरिक्षा चालकांची मोफत नेत्र आणि आरोग्य तपासणी करण्यात आली. दरम्यान चष्मे वाटप आणि रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. प्रादेशिक परिवहन अधिकारी आर टी गीते यांच्या अध्यक्षतेत झालेल्या या कार्यक्रमात शिवाजी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष दिलीपबाबू इंगोले, ऑटो चालक मालक संघटनेचे अध्यक्ष नितीन भाऊ मोहोड, पी डी एम सीचे संचालक डॉक्टर पद्माकर सोमवंशी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
विषय आहे हा अतिशय गंभीर आहे. याचे किती गंभीर आहे याचा जर आपण विचार केला तर सन दोन हजार वीस आणि एकवीसमध्ये ज्यावेळेला कोरोनाने हाहाकार माजवलेला होता देशामध्ये, तर त्या दोन वर्षामधले सरकारी आकडे जे आहे कोरोनामध्ये मृत्युमुखी पडलेले ती आहे दीड लाख आणि आपल्याकडं फॅटल ॲक्सिडेंटमधून जे वर्षभरात जे मृत्युमुखी पडतात ते देखील दीड लाखाचाच आकडा आहे. म्हणजे ज्या गोष्टीला आपण इतकं घाबरत होतो करोनाच्या काळामध्ये, दोन वर्ष आपण मास्क काय बांधून काय आपण म्हणजे कितीतरी भीतीपोटी आपण आयुष्य काढले दोन वर्ष करोनाच्या त्या व्हायरसच्या भीतीने, तर त्यातले आकडा आणि हा आकडा जवळजवळ सेम आहे. म्हणजे हा किती भीषण विषय आहे अपघाताचा, याच्यातून हानी किती होत आहे, जीवित हानी किती होत आहे, सर्व जे हानी जे आहे अतिशय मोठ्या प्रमाणावरती हानी आहे. आणि काळाच्या ओघामध्ये जसं जसं आपण पुढं जात आहोत तसं आपल्याला आपल्या देशाचं देखील एक दृष्टिकोन असला पाहिजे की आपली ही जी मोठी होत आहे हानी ती कमी झाली पाहिजे. आपण जर इंग्लंड, अमेरिका या देशाची जर भारताची तुलना केली तर आपल्यापेक्षा अपघाताचं प्रमाण त्यांच्याकडे जास्त आहे, कारण तिकडची जी वाहनांचा वेग आहे तो आपल्यापेक्षा जास्त आहे. त्यांच्याकडे दोनशेच्या स्पीडने देखील कार्स जातील असे रस्ते आहेत, रस्त्यावरील यंत्रणा आहे. आपल्याकडं समृद्धी महामार्ग एकशे वीस किलोमीटर ताशी वेगाने अलाव केलेला आहे शासनाने, पण याला देखील आपण सध्या स्ट्रगल करत आहोत. एकशे वीसचं स्पीड देखील आपल्याला सेफ वाटत नाही आज. म्हणजे त्यांची आणि आपली तुलना जर विचार केली तर फार मोठी तफावत आहे. त्यांचा वेग कुठं आहे, म्हणजेच वेग जास्त म्हणजेच अपघात जास्त.